संधी दिली ते म्हणजे आपल्या अच्युत गोत्रे श्री चक्रवर्ती सेवा समिती युवा ग्रुप त्यांची मी आभारी आहे. तसेच माझे गुरुवर्य ज्यांनी मला लहानपणापासून जे धार्मिक संस्कार दिले ते म्हणजे माझे बाबा श्री सचिनराज बाबा कपाटे व माझ्या आत्या यांना माझे दंडवत प्रणाम व सर्वांना माझे दंडवत प्रणाम. आज आपण एका लीळेच्या माध्यमातून प्रसादाचे महत्व, प्रसाद म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. प्रसाद, प्र म्हणजे प्रभू, सा म्हणजे साक्षात, द म्हणजे दर्शन, असे या प्रसादाचं महत्व आहे. तर आपल्या या महानुभाव पंथात ज्या स्वामींच्या उपयोगात गेलेल्या वस्तू आहेत, जे वस्त्र आहेत, ज्या वस्तूला स्वामींचा संबंध झाला आहे अशा वस्तूंना प्रसाद म्हणतात किंवा गुरुने ईश्वर अवताराने प्रसन्न होऊन दिलेल्या वस्तूलाही प्रसाद म्हणतात. अहो, एका लीळेमध्ये स्वामींनी इंद्रभट्टाला प्रसन्न होऊन फुटा दिला. फुटा दान देताना स्वामी म्हणतात, स्वामी त्यांना सांगतात, एक विधी सांगतात, देवो तो परब्रह्म परमेश्वर. त्या भक्ताला विधी सांगतो तर काय सांगतात? एक पुष्प वाहा, येथे रोज एक पुष्प वाहा, त्याने ते नमस्कार करावा, एक पुष्प वाहून त्याला नमस्कार करावा, हे मौल्यवान आहे, याला जपा. तर आपण देवाला उपहार दाखवल्यावर ताटात अन्न असते, ते घरात शिजलेले अन्न असते, पण देवाच्या समोर गेल्यावर त्याच्यावर संकल्प सोडल्यावर त्याला प्रसाद असे नाव असते का? हे स्वामींनी कृपादृष्टीने अवलोकिले. जे राजस तामस अन्न असते ते कृपादृष्टीने अवलोकन करतात, म्हणून त्याला प्रसाद असे नाव असते. एकदा खानगावी नदीच्या काठी कनेरीचे झाड होते. ते फुलांनी भरलेले होते. ते पाहून साधाने ते फुले आणून स्वामींची अष्टांग पूजा केली. तिची स्वामींवर विशेष श्रद्धा होती. अशा प्रकारे साधेच्या भक्तिभावाकडे पाहून स्वामी तिच्यावर प्रसन्न होते. आणि अशीच एक लीळा आहे, आपल्याला प्रसादाचं महत्व सांगणारी एक सुंदर लीळा आहे. साधेला लिंबाची माळ गोड करून प्रसाद दिला. स्वामींचा सकाळचा पूजा अवसर झाला होता. ते फिरायला गेले होते. तिथे काही भक्तजन आले होते. त्यांनी स्वामींसाठी लिंबाच्या पानाची खूप छान माळ आणली होती. ती स्वामींच्या गळ्यात घालून ती माळ अशी बनवलेली होती की एका एका पानाआड एक मोहरू, तर ती माळ स्वामींच्या गळ्यात खूप शोभून दिसत होती. नंतर स्वामी मठासी विजय केले. तिथे स्वामींचा परत दुपारचा पूजा अवसर झाला. आरोगना झाली, पहुट झाला, उपवूट झाला. मग स्वामी असनी उपविष्ट होते. स्वामी असनावर बसले होते. तेव्हा तितक्यात साधा येते. साधा स्वामींच्या मुकुटमाळेकडे पाहत असते. स्वामी म्हणतात, साधे हो काय पाहता? तेव्हा ती अतिशय लढीवाळपणे स्वामींना म्हणते, जीजी तुमच्या श्रीचरणावर जी मुकुटमाळ आहे ना ते मी पाहत आहे. तेव्हा परब्रह्म परमेश्वराने त्या मुकुटमाळेचे एक पान तोडून तिला दिले.
तिने ते चाखले, तिने ते तोंडात घातले आणि थुंकले. ती म्हणी, हे कडू आहे, हे मला नकोय. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दुसरे पान तोडून त्याला आपल्या कृपादृष्टीने अवलोकन करतात आणि परत तिला ते पान देतात. तेव्हा ती साधा घेत नाही. स्वामींना म्हणते, नाजी हे कडू आहे, हे मला नकोय. तेव्हा स्वामी प्रेमाने भावपूर्वक साधाला म्हणतात, साधे हो घ्या आता, कडू लागणार नाही. तेव्हा त्याच विश्वासाने साधेने ते पान आपल्या हातात घेतले आणि तोंडात टाकले. असं करून तिने सर्व पाने खाऊन टाकले आणि गोड आहे असे म्हणू लागले. तेव्हा त्या ईश्वर अवताराने परब्रह्म परमेश्वराने साधेला सर्व मुकुटमाळ आपल्या कृपादृष्टीने अवलोकन केले आणि ते प्रसाद म्हणून तिला दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. दंडवत प्रणाम.